चला बघा मुलांनो, आपण 1 ते 10 पर्यंत शिकलो. शिकलो की नाही? हा, आता आज आपल्याला 10च्या पुढे शिकायचंय, बरोबर? आता बघा, या काय आहे? काड्या, माचीसच्या काड्या. आता यांना आपण मोजूया. बोला, मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. किती झाले या? 10. आता या 10 काड्यांना आपण एकत्र करूया, बरोबर? हा, आता यांचा एक गट बनवून घेतला मी, बरोबर? आता ह्या 10 काड्यांना मी रबर लावून घेणार, बरोबर? आता ह्या 10 काड्या एका याच्यात मी बांधून घेतल्या, रबर लावून घेतला. आता हा काय तयार झाला? 10 म्हणजे काय? दशक. 10 म्हणजे काय? दशक. किती दशक येते? Very good. आता हा एक दशक, बरोबर? हा एक दशक. आणि ही किती काडी आहे? एक. ही एक काडी, एक दशक आणि ही एक काडी, बरोबर? आता या दोघांना एकत्र करूया आपण. काय करूया? एकत्र करूया, बरोबर? आता हे 10 आणि ही एक काडी, हे 10 आणि एक काडी जर यांना एकत्र केलं, बरोबर, तर हे किती होणार? 10 आणि 1 किती होणार? 11. म्हणून इथं आले 11. बघा, हे किती काड्या आहेत? 10 अधिक या किती काड्या आहेत?
एक.
1, बरोबर. दोघं मिळून किती झाले?
11.
11. किती झाले? 11. 11. किती झाले? 11, बरोबर? आता अशा प्रकारे परत हे किती आहे? 10. हे आहे 10. आणि किती? 10 म्हणजे किती दशक? एक दशक. आणि ह्या दोन काड्या घेतल्या, 1 2, बरोबर?
पंखा लाव रे.
1 2. आता 10 अधिक हे 2 एकक आहे, काय येते? एकक. एकम आपण काय बोलतो? एकम. 10 दशक अधिक 2 एकम, बरोबर किती होणार? हा बघा, हे 10 आणि ह्या दोन काड्या आपण अशा एकत्र आणल्या. 10, 11 आणि 12. हे किती झाले? 12. किती झाले? 12. बघा, हे 10 अधिक हे 2 बरोबर किती झाले? 12. किती झाले? 12. 12, 13 नाही. किती? बघा, आता परत हे 10, हे किती? 10. आता 3 काड्या घेऊया आपण. मोजा, 1 3. किती काड्या घेतल्या? 3. हे 3 काय आहेत रे बाळांनो? एकम. काय आहे?
एकक.
एकम. हे दशक. 10 म्हणजे काय? दशक. एक दशक अधिक 3 एकम, बरोबर. आता या तिघांना आपण काय करूया? मिळवूया. या 10 मध्ये या 3 काड्यांना आपण मिळवायचे. बघा हे किती आहे? 10. मोजा. 11, 12, 13. किती झाले? 13. किती झाले? बरोबर. हे 10 अधिक हे 3 काड्या, बरोबर किती झाले? 13. किती झाले? 13.
वेदांत.
आता हे किती आहे? 10. 10 म्हणजे किती दशक? हा एक दशक आहे. किती दशक आहे? एक. चला आता हा एक दशक. आता आपण घेतल्या 4 काड्या, बरोबर. हे 10. पुढे मोजा.
1, 2, 3,
3, 4. किती काड्या घेतल्या? 4. आता या 10 मध्ये ह्या 4 काड्या जर मिळवल्या तर बघा हे 10 एक दशक झाले, बरोबर. आणि ह्या 4 काड्या मिळवूया आपण. 11, 12, 13, 14. बघा या 4 काड्या, हे 10, 10, 11, 12, 13, 14. किती झाले? 14. हे झाले 14. यांना एकत्र बांधायचं, बरोबर. हे झाले 14. बघा हे 10 अधिक या किती काड्या? 4 काड्या, बरोबर. किती झाले मग? 14. किती झाले? 14. समजलं एवढं? हा बघा 10 आणि हे हा 1, 10 आणि 1 किती होता? 11. 10 आणि 2 12. 10 आणि 3 10 आणि 4 10 आणि 3 13.
13.
10 आणि 4 14. बरोबर.